कायचा जबाबदारीनं बोलायचा आहे तो जी आर काढला तीन पाण्याचा जी आर दोन पानं प्रस्तावने मध्ये गेली दोन पान प्रस्तावने मग हळू शेवटी चार ओळीचा जी आर काढला थांबा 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 त्या जे आर मध्ये ऐका माननीय देवेंद्र फडणवीस साहेब ऐका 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 दोन मिनिट आम्ही तुम्हाला मतदान दिलं तुमच्याकडे बघून दिलं आम्ही काय पंडितकडे आणि सोळंकीकडे बघून आम्ही तुम्हाला मत दिली का नाही दिले ना आमच्या मुंडे साहेबांनी जे आम्हाला शिकवण दिली त्या शिकवणीला आम्ही मतदान दिलं बरोबर आहे का चुकीच आहे हा प्रकाश सोळंकी म्हणतो माझी जात आडवी आली आता या प्रकाश सोळंकीला आता ऐका मला तर खूप लोकांविषयी बोलायचं होतं आता मी ज्या समाजामधनं पुढे येतो धनगर समाजातनं आता बीड जिल्ह्यामध्ये किती मतदान आहेत तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे बीड जिल्ह्यामध्ये एकही आमदार झाला एक नाही यांचा इकडे ला लातूरची ला मंडळी आली लातूर जिल्ह्यामध्ये आजपर्यंत देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून एकही आमदार झाला नाही धाराशिव मध्ये झाला नाही नांदेड मध्ये नाही बैरम जात्या जालन्यामध्ये झाला का का झालं नाही मतं किती तुमची अरे सोळंकी तुझी जात आडवी आली तुला अरे दोन नंबरला लोकसंख्या असलेल्या धनगराचा लोकसंख्या असताना एकही आमदार या भागात झाला नाही तसंच छत्रपती संभाजीनगरला मग आता मला सांगा दोन नंबरला लोकसंख्या असलेल्या धनगराची ही अवस्था तर मग गावगड्यातला बेरड बेडर रामोशी नाभिक सुतार लोहार कुंभार बेलदार वडार कुडमुड्या जोशी पारदी लक्ष्मीवाला आता किती लोकांची नावं घेऊ माळी साळी कोळी तेली हटकर धनगर सनगर वंजारी लोणारी परीट गुरव गडशी नाभिक सुतार लोहार कुंभार बेरड बेड रामोशी मग आमच्या मुस्लिमामधला बागबान छप्परबंद कासार लमान बंजारा अरे हा माणसांचा काय हा महाराष्ट्र आहे तुमच्या बापाची जागिरी आहे तुमची संख्या किती पाच दहा टक्के आमच्या चार पिढ्यांनी तुम्हाला मतदान दिलं मी नेहमी सांगतो तुम्हाला महाराष्ट्र बघायचंय ना महाराष्ट्र बघायचं असेल तर तुम्हाला पोहरा देवीला यावं लागेल तुम्हाला महाराष्ट्र बघायचा असेल तर भगवानगडावर यावं लागेल तुम्हाला महाराष्ट्र आहे मालेगावच्या खंडोबाला यावं लागेल तुम्हाला महाराष्ट्र आहे आरेवाडीच्या भिरोबाला यावं लागेल तुम्हाला महाराष्ट्र आहे संत गाडगे बाबांचं नाव घ्यावं लागेल जीवा महालेचं नाव घ्यावं लागेल बेहेरजी नायकांचं नाव घ्यावं लागेल तानाजी मालुसरींचं बिरसा मुंडाचं नाव घ्यावं लागेल लागेल की नाही तुम्हाला एक प्रयोग सांगतो फडणवीस साहेब आम्ही अठरा पडले जाते आम्ही तुमच्या एका बाजूला राजू शेट्टीला म्हणायचंय अरे शेतकऱ्याचं पोरगाय तो ये इकडं एका बाजूला महादेवराव जानकरला म्हणायचे अरे मेंढपाळ पोरगाय तो इकडे सदाभाऊ खोतांना म्हणायचे अरे हिल तो इकडे ये हरिभाऊ म्हणायचे अरे तांड्यावरचा माणूस आहे प्रतिनिधित्व दिलं पाहिजे तो इकडे ये आणि ते बंजारा आणि वंजारी वेगळं म्हणत नव्हते बरं का मुंडे साहेब पाशा पटेल पाशा पटेल पुण्यामध्ये एक पैलवान असलेलं मुरलीधर मोहोल नावाचं पोरग बारक अरे इकडे अरे ही झाली यात्रा पगड जातीची गावगाड्यातली माणसं पण या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज उदयन वो राजेंना पण म्हणायचे राजे तुम्हाला मी आमदार करतो मी तुम्हाला मंत्री करतो आणि तुम्ही काय म्हणता माझी जात आडवी आली आणि मला पद मिळणार आता दुसरं ऐका दुसरं आता आमचे पवार साहेब आता माझी तेवढी उंची ऐका नाही तुम्ही ठरवा मी छोटा माणूस तर तो बजरंग सोनवणे म्हणतो हे ग्रामपंचायतीचा सदस्य नाही नाही मी ग्रामपंचायतीचा सदस्य मान्य आहे मला ऐका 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 एक मिनिट ऐका बजरंग सोनवणेना मला सांगायचं आहे तुझ्या तुतारीवर निवडून आला ना दोन मिनिट आहे का तुझ्या तुतारीवर निवडून आला ना त्या शरद चंद्रजीत पवारांच्या बारामतीमध्ये परवा दिवशी हजारांच्या संख्येनं माणसं रस्त्यावर उतरली अरे बारामतीमध्ये गेलोय तू कुठला तुझी कुठली आगळतीला होतो तू तुला काय संविधान माहितीये तुला सोशल जस्टिस माहिती आहे तुला गाव गाड्यातली माणसं आरक्षण का दिलं गेलं कुणाला दिलं गेलं कशासाठी दिलं गेलं हे काय माहिती आहे रे तुला राजा इंग्लिश सोडावं हो, इंग्लिश कवा बोलल तू हो. इंग्लिश अरे या महाराष्ट्रामध्ये भल्या भल्यांचा माच या महाराष्ट्राने उतरवलाय सखा पाटील नावाचा एक अनभिषिक्त सम्राट होता मुख्यमंत्री त्याला कुणी पराभूत केलं माहितीये का जॉर्ज फर्नांडिस नावाच्या माणसानं आणि माझा नेता गोपीनाथराव मुंडे कुणाला भेडायचा माहितीये शरद पवारांना भेडायचा बारामध्ये अरे तुम्ही लढायचं विसरून गेला लढायचं लढायचं विसरून गेलाय तुम्ही लढायचं काय झालं पवार साहेब तुम्ही मंडळी यात्रा काढली नागपूर बरोबर आहे का मंडल यात्रा ऐका ऐका मंडल यात्रा काढली नागपूरवरन बंद केली आम्ही दोन दिवसात एक्सपोज केलं त्यांना आम्ही प्रश्न विचारला पवार साहेब बजरंग सोडवणे जरंगेच्या रॅलीत सहभागी होतोय थांबा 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 प्रकाश सोळंकी उघड पत्रकार परिषद घेतोय तो मुरखुले आमदार सरळ रंगीला पाठिंबा भाषेत निश्चित बोलतोय पण तुमच्या मनातली दहशत या लोकांची कमी झाली पाहिजे कारण छत्रपती शिवाजी महाराजांची रयात छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवा नाव घेतलं की महाराष्ट्रातल्या अठरा पगड जातीच्या दीनदलिताच्या गोरगरीबाच्या आदिवासींच्या विमुक्त जाती जमातींची मोठ महाराजांचं नाव घेतलं मोठ मोठा पण तुम्ही काय केलं शिवाजी महाराजांचं नाव घेऊन लाकडं घातली आमच्यात अरे मल्हाराव होळकर त्याला कुठं माहिती आहे नाहीत माहिती मल्हाराव होळकर दिल्लीच्या तक्कावर तीन वादशांना बसवलंय त्याने त्यामुळं आमच्या नादाला लागायच्या भानगडीत पडू नका पवार साहेब तुम्ही निवडणुका जिंकण्यासाठी व्याकरण आत्मसात केलं पण आमच्या गावगाड्यातल्या अठरा पगड जातीचं अंतकरण मात्र तुम्ही कधी समजून घेतलं नाही पवार साहेब तुम्हाला व्हायचंय पंतप्रधान पण घरामध्ये कोण कोण सुप्रिया ताई ताई रोहित पवार आणि तुम्ही मंडळ यात्रा करताय काय सांगितलं सामाजिक न्याय गाव ओबीसींना सामाजिक न्याय हक्क कोणी दिला मंडळ आयोगाने दिला आणि तुम्ही घरामध्ये सगळी पदे घेतली कारखाने घरामध्ये घेतले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे गाव वगळ्या पंक्तीला बसलेल्या शेवटच्या घटकापर्यंत जोपर्यंत वाढत्या पोचत नाही तोपर्यंत हरिविठ्ठल म्हणलं जात नाही तुमचे वाढती झाली पाहिजे तर अरे एक मुंडे नावाचा वाढप्या झाला तर गाव गावगाड्यातली माणसं बोलायला लागली चालायला लागली ला संघर्ष करायला लागली ला घोषणा द्यायला लागली आमदारकीच स्वप्न बघायला लागली ला मी उगाच बोलायचं म्हणून नाही बोलत मी सांगोला तालुक्यात नाही पलीकडून अरे पंढरपूरच्या पलीकडून येत असताना मी एक मेंढपाला पोर गाय आमची माणसं आम्हाला काय म्हणायची सांगतो गुट्टे साहेब आमची माणसं आम्हाला म्हणायची हा के सर अरे मुंडे साहेब नावाचा आपल्या समाजात एक मोठा माणूस जन्माला आलाय आणि त्यांनी मोर्चा काढलाय पंढरपूरला चला आपल्याला पंढरपूरला जायचंय अरे धनगराची माणसं काय म्हणायची आपल्या समाजात मुंडे नावाचा माणूस एक जन्माला आलाय म्हणजे भटक्या विमुक्तांची भाषा बंजारा समाजाची भाषा धोंडे साहेबांना वाटायचं अरे मुंडे साहेबांची पाठ थाप माझ्या पाठीवर असल्यावर उर मला काय पाहिजे मुंडे साहेब तुमची लेकरं पारखी झाले पुरकी झालेत आज जर मुंडे साहेब नावाचा माणूस जर अस्तित्वात असतात तर महाराष्ट्राला या परिस्थितीला सामोरं जावं